2000 वर्ष प्राचीन लेण्यांमध्ये पर्वत दिन साजरा. 11 डिसेंबर हा जागतिक पर्वत दिन म्हणून साजरा केला जातो. या औचित्यानं महाडमध्ये सह्याद्री मित्र गिरिभ्रमण संस्था आणि अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ यांच्या पुढाकारानं कोल येथील 2000 वर्ष जुन्या प्राचीन लेणी परिसरात पर्वत दिन साजरा करण्यात आला. पर्वतरांगांप्रती प्रेम, कृतज्ञता आणि संवर्धनाचा संदेश देण्यासाठी रायगड जिल्हा परिषद शाळा कोल, रायगड शिक्षण प्रसारक शाळा शिरगाव येथील विद्यार्थी तसेच महाड व कोल परिसरातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सहभागी विद्यार्थ्यांना व नागरिकांना सह्याद्री पर्वतरांगा, जैववैविध्य, निसर्ग संवर्धन आणि गिरी संस्कृती याविषयी मार्गदर्शन केलं. कोल येथील प्राचीन लेण्यांचं ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित करत या लेण्यांकडे पुरातत्व विभागानं व शासनानं दुर्लक्ष न करता संवर्धनासाठी ठोस पावलं उचलण्याची गरज असल्याचं मतही यावेळी उपस्थितांनी व्यक्त केलं.
नमस्कार. जागतिक पर्वत दिनाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. जगामध्ये युनेस्कोतर्फे 11 डिसेंबर हा जागतिक पर्वत दिन म्हणून जगभरात साजरा केला जातो आणि महाराष्ट्रामध्ये अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाच्या वतीने महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गडकिल्ल्यांवर आणि डोंगरांवर हा उपक्रम केला जातो. त्याच्या अंतर्गत महाड परिसरातील कोल गावाजवळील प्राचीन लेणी परिसरामध्ये आज आपण हा जागतिक पर्वत दिन कोल जिल्हा परिषद शाळा आणि राशीप शिरगाव शाळा यांच्या मुलांच्या आणि स्थानिक कोल ग्रामस्थ यांच्या वतीने आज आपण इथे हा जागतिक पर्वत दिन साजरा करून पर्वतांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.